संविधान वाचवण्याकरता आंदोलन करतोय, संविधानाचा आत्माच संपला, मग फक्त ढाचा राहिलाय. आणि मग निवडणूक आयोगासारखे कायदे बदलून तुम्ही सगळे वन साइडेड निवडणूक आयुक्त नेमणार आणि त्याच्याकडून पाहिजे ते करून घेणार.
प्रश्न मांडायला लागले. मुद्दा आहे की या देशाच्या घटनेमध्ये आम्ही जो ढाचा ठरवला, भविष्याची वाट ठरवली, ती वाट त्यांना पोचवायची आहे. हा महत्वाचा मुद्दा पण आहे. आणि माझी तुम्हाला
काय आहे की शेवटी घटनेचा आत्मा ही लोकशाही आहे आणि लोकशाहीचा आता अक्षरशः मुर्दा पाडलेला आहे. पैशाचा वापर असो किंवा जे काही सरकारी सत्तेचा दुरुपयोग असो, तर लोकशाहीच राहिली नाही तर मग घटनेला काय अर्थ आहे? मग घटनेचा त्याचा आत्मा जर निघून गेला आणि आता ही लोकशाही ह्याला म्हणायचं का? ज्याप्रमाणे पैशाचा वापर केल्याचा उल्लेख बाबांनी केला, तर मी स्वतः पाहिलेला आहे निवडणुकीमध्ये, किंवा सत्तेचा गैरवापर केला, पैसे अक्षरशः पोलिसांच्या पोहोचवले गेले, सगळ्या सत्तेचा गैरवापर. संविधान वाचवण्याकरता आंदोलन करतोय, संविधानाचा आत्माच संपला, मग फक्त ढाचा राहिलाय. आणि मग निवडणूक आयोगासारखे कायदे बदलून तुम्ही सगळे वन साइडेड निवडणूक आयुक्त नेमणार आणि त्याच्याकडून पाहिजे ते करून घेणार, याला अत्यंत तीव्र निषेध आमचा आहे. पण आज जन आंदोलन जर उभं राहिलं नाही तर असंच रेटून येतील. आणि दुर्दैवाने पत्रकार बंधू पण आता विश्लेषण करायला लागले की इथं असं झालं, तिथं याच्यामुळे झालं, त्याच्यामुळे झालं. मूलभूत जर इलेक्ट्रॉनिक मशीन्समध्ये काही जर विश्वास नसेल लोकांचा, तर मला वाटतं की निवडणूक आयोगाची प्राथमिक जबाबदारी आहे की ती निवडणूक प्रक्रिया बदलली पाहिजे. ज्या प्रक्रियेमध्ये लोकांचा विश्वास आहे ती प्रक्रिया अंमलात आणून निवडणुका घेतल्या पाहिजे, अन्यथा आमचं समाधान करा. ही जबाबदारी निवडणूक आयोगाची, आमची नाही. तर मग आम्हाला तिथं बोलणार आणि लांबून दाखवणार की इथं तुम्ही हे बघा यात काही दोष आहे का, पुरावा द्या. कसा पुरावा द्या? इलेक्ट्रॉनिक मशीन आहे. कागदाचं कसं असतं की तुम्ही 10-10 वर्ष ते कागदाच्या पेट्या ठेवू शकता, पुरावा बदलता येत नाही. तिथे एक बटन दाबलं की सगळा डेटा इरेज होऊ शकतो, बदलता येऊ शकतो डेटा. त्यामुळे आमचा विश्वास राहिलेला नाही प्रक्रियेवर. आज सर्व तज्ज्ञ महाराष्ट्रातले जे विश्लेषक आहेत, एम्पिरिकल डेटा सांगतो की हे शक्य नाही. फार मोठ्या प्रमाणात मतं इकडची तिकडे गेल्यासारखा एक आभास होतोय.
उमेदवारांनी पैसे भरले फेरमतमोजणीसाठी, पण त्याच्यात सांगितलं असं जातं की कोर्टाचा आदेश लागतो जर व्हीव्हीपॅट तपासायचे असतील. पण अशा सगळ्या परिस्थितीत त्यातही 5% व्हीव्हीपॅट तुम्हाला मोजायला देणार आहे. मग ही सगळी प्रक्रिया लांबत जाणार आणि उमेदवार पैसे भरतायत खरे, पण जेव्हा व्हीव्हीपॅट मोजले जाणार नाही तसं सांगितलं जातं ना, फक्त डेमो दाखवला जाणार आयोगाकडून, तर ते पैसे वापस घेतात.
माझ्या माहितीप्रमाणे व्हीव्हीपॅट मोजणार नाहीत, ते डेटा पुसून टाकणार आहेत, म्हणजे पुरावा नष्ट करणार आहेत आणि त्यानंतर मॉक पोल घेणार आहेत.
डेमो दाखव.
50 मध्ये टाकली की ती बरोबर येतात, मशीनमध्ये काही बिघाड नाही, त्यांनी काय समाधान आमचं होणार नाही.
ते पॅटर्न मोजले जावे त्याच्यासाठी पुढे काय पाऊल उचललं जाणं अपेक्षित आहे?
आता ते मी तीच मागणी करतोय की 100%, 5% नाही, 100% मोजायला तुमची काय अडचण आहे? शेवटी आपल्याला प्रक्रियेमध्ये विश्वास निर्माण करायचा आहे ना. एकदा विश्वास निर्माण झाला तर सगळे मान्य करतील.
बाबा, 100% जर मतं मोजली नाही गेली तर ठोस काहीच या सगळ्यातनं निघणार नाही. मग दुसरं ऑप्शन काय आहे?
मला वाटत नाही की काही निघेल, कारण आमच्याकडे हातात व्हीव्हीपॅट नाहीये, सर्किट नाहीये, सोर्स कोड नाहीये, चिप्स नाहीये. त्या चिप इस्रायलमध्ये तयार झाल्या आहेत का जपानमध्ये झाल्या ते मला माहिती नाही. आणि इस्रायलचं आणि मोदींचे काय नातं आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आमचा हा प्रक्रिया विश्वास नाहीये, तो तुमची जबाबदारी आम्हाला जनतेला विश्वास निर्माण करून द्या.
स्पष्ट बहुमत असताना राज्यात अजून सरकार एक आठवड्यापासून तयार होत नाहीये.
ते आता ते अंतर्विरोध त्यांचा आहे. मी त्याची माझे मी आभाराचं मी पत्रकार परिषद गेली त्यात बोललो होतो की 2019ला जसं भाजपच्या शीर्ष नेतृत्वाने उद्धव ठाकरेंना फसवलं, तसं ही निवडणूक एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढली गेली. त्यांना फसवण्याची माझी अपेक्षा आहे, पण ते आता झाले.
पूर्वाश्रमीचे नेते तुमचे सहकारी अशोक चव्हाण म्हणाले, माझ्या नेतृत्वात 100च्या वरती काँग्रेसच्या जागा गेल्या होत्या.
100च्या वरती कधी गेलं मला माहिती नाही. 100च्या वरती नव्हते गेले.
तुमच्या नेतृत्वात 50 ते 60 आणि आता 10 ते 20.
नाही, असं नाही. आमच्या नेतृत्वात जागा कमी झाल्या, कारण मी जेव्हा नेतृत्व केलं तेव्हा 14ची मोदींची लाट होती, मान्य करावी लागेल. नंतर बाळासाहेब थोरात होते, त्यांनाही तेवढ्या मिळाल्या, त्यापेक्षाही कमी आता जागा झाली. आणि लोकसभा निवडणुकीनंतर
याबद्दल
या सगळ्या निकालानंतर आता काँग्रेसमध्ये काय बदल झाले पाहिजेत असं वाटतं तुम्हाला?
नाही, तुमच्या या निमित्ताने मी सांगतो.
तो प्रश्न माझ्या हा विषय.